नमस्कार, माझं नाव ओम मृदुला पराग प्रभुदेसाई, राहणार डोंबिवली, इयत्ता चौथी, विद्यानिकेतन शाळेत शिकत आहे. संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा यात मी गट क्रमांक दोन मधून भाग घेत आहे. माझ्या श्लोकाचा विषय आहे विद्या. पहिला श्लोक, विद्या ददाति विनयं विनयात् याति पात्रतां पात्रत्वात् धनमाप्नोति धनात् धर्मं ततः सुखम. याचा अर्थ असा आहे की ज्ञान माणसाला नम्र बनवते, नम्रता योग्यतेला जन्म देते, योग्यता संपत्ती आणि समृद्धी निर्माण करते आणि समृद्धी योग्य आचरणाकडे नेते आणि योग्य आचरण समाधान देते. दुसरा श्लोक, पुस्तकस्था तु या विद्या परहस्तगतं च धनं कार्यकार्ये समुत्पन्ने न सा विद्या न तद्धनम. याचा अर्थ असा आहे की पुस्तकात असलेले ज्ञान किंवा विद्या आणि दुसऱ्याच्या हातात गेलेला पैसा या दोन्ही गोष्टी आपल्याला आपल्या गरजेच्या वेळी त्याचा काहीच उपयोग होत नाही. धन्यवाद.